नमस्कार, मी गजानन दरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राचा विस्तार. खामगाव तालुक्यातील हिवरखेड येथील शालेय पोषण आहाराची विक्री शाळा समितीचे उपाध्यक्ष व भीम आर्मीचे उपजिल्हा अध्यक्ष खंडराव यांनी तक्रार दिली. खामगाव तालुक्यातील हिवरखेड जिल्हा परिषद शाळेमधील मुलांचा पोषण आहार विक्री करणाऱ्या मुख्याध्यापकांची व शाळा समितीचे वरचेवर अहवाल देणाऱ्या केंद्रप्रमुख याची वरिष्ठ चौकशी अशी मागणी 9 ऑगस्ट रोजी गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन शाळा समितीचे उपाध्यक्ष महेंद्र शिंदे व भीम आर्मीचे उपजिल्हा अध्यक्ष जितेंद्र खंडाव यांनी केली आहे. सदर तक्रारीत मुख्याध्यापक व समितीचे अध्यक्ष संगनमत करून 7 ते 8 ऑगस्ट रोजी आठवड्यात शालेय पोषण आहाराची विक्री करण्याचा आरोप केला होता. दोषीवर कारवाई करा अशी मागणी भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. मायभूमी न्यूजसाठी गजानन हंद्रे, बुलढाणा.
हे खराब माल.
काय सर? हाय.
तांदूळ.
मग इकले काय? इकले?
नाही.
मग?
खराब झालं. हां, समोर बोलो.
काय चालू आहे?
माहीत नाही का तुम्हाला?
नाही हो.
भारत भवनच केलं, भारत भवन सरला.
हं?
ते माल सडा होता.
मग इकला काय?
सडेल.
हा ना, सडेल माल इकला का?
ते फेकता येत नाही. काय नाही, मग त्यातून काहीतरी करू म्हणलं. हा, तिथे सडा बांधा. भारत भवन कॉल करा.
आपले मुख्याध्यापक कुठे आहे?
मुख्य या इकडे. या.
येतो.
ऑनलाईन करा. पूर्ण वास सुटला त्याचा.
बरसातीत काय आलं, एवढा माल त्याच्या खाली आला ना, वरचा भाग सगळा तो सडला गेला.
असं झालं ते.
हा बा, काय करते, वाटता येत नाही तर आपण दरवर्षी काय करतो, वाटून देतो.
हा हा वरचा वरचा. हां.
लेकराला वाचायचं बी असं करतो. हा चालतो. हा ते पहा ना भाऊ, हा तो बी खाली.
ठीक आहे सर.
आणि पाण्यातही टाकलं का नाही? हा आपलं.
काल एक गाडी गेली म्हणतात भरून आपल्या
या ना मग.
का सर?
हं?
काल एक गाडी भरून गेली म्हणतात.
कोणाचे सडेल मालाचे सगळं मग तुम्ही त्याला बोलून घ्या ना. भारत भाऊ मुख्याध्यापक.
मुख्याध्यापक भारत भाऊ या दोघांनी ठरवलं.
हा.
बर.
नाही हो, म्हणजे तुम्हीच आता.
नाही नाही, बॉडीला नाही विचारलं.
हा.
बॉडीला कोणाला विचारलं नाही, कोणा सदस्याला नाही, मले नाही.
आणि त्याचं जे काही त्याच्यातून तुमच्याच हिशोबाने ते काहीतरी करतील.
आणि काहीच नाही. नाही नाही, काहीच नाही ना.
हं, हं.
आता काल किती मालिकला, काल किती मालिकला,
काढलं काल आता त्या दोघांना त्यांना काय ते.
काल एक गाडी भरून गेली.
हां हां.
बरोबर.
पूर्ण गाडी नाही भरून गेली.
हो, मला माहीत आहे, मला माहीत आहे ना सर.
हं. बरं
काल मी थांबवलं होतो, त्याच्यामुळे मी येऊ नाही शकलो.
बरं बरं. हं, हं.
आणि आजची ठळक बातमी लाईव्हलाच आहे, काही इश्यू नाही.
असं आहे का? <laughs> असेल ना, असेल. मग त्यातून काय आहे, त्या एका वर्गाचे पत्र आहेत ना वाटतं, पत्र बदलणार आहेत ते.
तसं नाही सर.
हं,
कोणतीही गोष्ट आपण शिक्षण समिती कासाठी स्थापन करायला आहे, आपण कासाठी स्थापन करायला आहे, हे सर्व कानावर टाकून हे काम करायला पाहिजे ना.
हं. नाही, हा हा रास्त मुद्दा आहे तुमचा. हो हो हो. राईट राईट, ते तर आहेच.
आज रोजी ठीक आहे, मी आलो आधी म्हणून, जर मी आधी आलो नसतो तर मग काय असतं माहीत असतं का?
हो हो. माहीत नसतं, माहीत नाही.
बरोबर.
पण तुम्ही त्याला कॉल करा ना, असं म्हणतो सर.
नाही, कॉल कोणालाच नाही करा आता, आता डायरेक्ट कॉलेज येऊन द्यायले.
<laughs> म्हणजे काही चालू आहे का? काही चालू आहे का रोज?
कॉल नाही, काहीच नाही चालू.
हं.
काय हरकत नाही, मी करतो काय करायचं. हे नुसतं आपल्या शाळेचंच पद नाही.
नाही होणार तसं काय शाळेचंच म्हणून नाही ते. हं, हं.
भीम आर्मी तालुका अध्यक्ष.
आज मिरगे सर यायला नाही?
हो ना, काल मिरगे सर आणि सलामी सर आहे ना.
काल होते. हां. काल का?
हां, सर्वजण हजर होते.
आता शिक्षक तर शाळेतच असतील ना?
नाही नाही, हो ना, हजर होते, पण सगळ्यासमोर झालं, पण बॉडीच्या कानावर टाकलं नाही, काहीच नाही.
बाहेरची गोष्ट. हां, नाही ते आहे बा. आता तो त्यांचा आहे.
हां, हे महत्व आहे की नाही?
हं, हं, हं.
बरोबर आहे. काल एक गाडी गेली, आज एक गाडी गेली, तसं याचं माहितीच नाही ना आम्हाला कोणाले, ना सदस्याले, ना उपाध्यक्षाले, ना काहीच नाही.
बरोबर बरोबर. हं, हं,
फक्त मुख्याध्यापक आणि अध्यक्ष या दोघांचं चालू आहे की नाही?
हं, हं, हं. पण तुमच्या बॉडीतला माणूस होता ना त्यात. <laughs>
बॉडीला जरी माणूस पण आमच्या कानावर टाकणं काम आहे ना.
तो कसा आता तुमचा म्हणजे पालकांचा प्रश्न, म्हणजे तुमची बॉडी का समजा तर त्यांनी.